पानाते नमस्कारं करोमि. कापा. या तुम्ही थोडंसं पुढं. नमो दिव्ये महादेव्ये.
नमस्कार. आज आमचे वराडी बंधू ज्यांचं अथर्व इलेक्ट्रॉनिक म्हणून ज्यांनी नाव लौकिक केलं आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीत आज हा व्यवसाय उभा करत असताना नेहमीच संजू भाऊचं आपल्याला मोरे साहेब असेल, संदीप भाऊ असेल, वेगळे पण आपल्याला पाहायला मिळतं. कारण धंद्यात काय पाहिजे आणि काय दिलं पाहिजे हे त्याला नेहमी जे गिरायकांना उत्सुकता आहे ते देण्याचं काम आमचे बंधू करत असतात. आणि त्या निमित्ताने आज त्यांनी जे आपलं मिल्क पार्लर आहे कात्रज, जो ब्रँड आहे, आपण जर पाहिला मंचर या ठिकाणी आज त्याची ख्याती किती आहे, नारायणगाव या ठिकाणी किती ख्याती आहे आणि आज आपल्या जुन्नरकरांना अतिशय चांगल्या प्रकारे कात्रजचं जे आपण पाहिलं असेल, पेढ असेल, ताक असेल, तिथली लस्सी असेल, म्हणजे तूप असेल, जो ब्रँड आहे कात्रजचा तो आज आपल्या जुन्नरकरांना या ठिकाणी आज उपलब्ध होत आहे. आणि त्यानिमित्त आपण सर्वजण आलात. मी आमच्या वराडी परिवारच्याने आपले सर्वांचं स्वागत करतो आणि गिरायकांना विनंती करतो की असंच अथर्व इलेक्ट्रॉनिक फर्निचर मॉल असेल किंवा आता मिल्क पार्लर असेल, याच्यासाठी सर्वांनी ग्राहकांनी आम्हाला सहकार्य करावं. या जागेचे जे मालक आहे, जे दादा आहेत, त्यांनी जे सहकार्य केलं, डोके मामा, रमेश मामा डोके यांचंही सहकार्य आमच्या बंधूंना आहे. इथून पुढं काळात त्यांचं असं सहकार्य लाभो आणि अशीच ग्राहकांची जी सेवा आहे त्यांनी उत्तरदूर म्हणजे अथर्व मिल्क पार्लर कात्रज याला सहकार्य करून आपला व्यवसाय वाढवण्यासाठी आपण सर्वांनी मदत करावी एवढीच विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
सारखे प्रोडक्ट जुन्नरला लवकर म्हणजे उपलब्ध व्हावं याच्यासाठी जे संजू भाऊनी प्रयत्न केले हे खरोखर वाखाणण्याजोगं आहे आणि असेच त्या याच्यामधून अजून प्रगती होत जावी व संजू भाऊची हीच म्हणजे माझ्या त्यांना आशीर्वाद देतो.
नमस्कार साहेब. खऱ्या अर्थानं 2017पासून आपण जुन्नरमध्ये फर्निचर इलेक्ट्रॉनिक व्यवसायाच्या माध्यमातून जुन्नरकरांची सेवा करत असताना मला सहजच अशी कल्पना आली की आपण या ठिकाणी मंचर या ठिकाणी कात्रजचे सर्व प्रोडक्ट मिळतात, परंतु जुन्नरलाही तीच प्रोडक्ट सर्व योग्य दरात आणि सर्वांच्या सेवेत मिळावी यासाठी आपण या ठिकाणी हे कात्रजचं मिल्क पार्लर आणले. त्यामध्ये पार्लर आणले असताना उद्याच्या पाडव्याच्या निमित्ताने असेल, आपण आम्रखंड, श्रीखंड, त्याचप्रमाणे आमरस असेल, काजू कतरी असेल, पेढे असतील, त्याचप्रमाणे भरपूर प्रकारच्या आईस्क्रीम असतील, लस्सी आहे, त्याचप्रमाणे मसाला ताक असेल, अशा कात्रजच्या संपूर्ण व्हरायटीज आपण या ठिकाणी ठेवल्यात. या ठिकाणी आलेला ग्राहक जे कात्रजच्या आउटलेटला मिळतं त्याच सर्व वस्तू या ठिकाणी मिळतील आणि त्याच दरात या ठिकाणी मिळतील. आपण सुगंधी दूध या ठिकाणी कुठं उपलब्ध होत नाही पटकनी आणि कात्रज हा एक मोठा ब्रँड आहे, हे पाहून आपण अति अल्प दरात या ठिकाणी आपण हे पुरवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ग्राहकांची इथून मागे 2017पासून जी मला सेवा करण्याची संधी दिली, अशीच इथून पुढं भविष्यातीच आपण ग्राहक राजांनी आमच्यावर प्रेम करून सेवा करण्याची संधी द्यावी, मी अशी अपेक्षा करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आईस्क्रीम खाण्यासाठी महिला वर्ग येणार असेल किंवा फॅमिली येणार असेल तर त्याच्यासाठी आपण या ठिकाणी स्वतंत्र व्यवस्था केली आहे. महिला वर्गाला या ठिकाणी बसून अतिशय आनंद आईस्क्रीमचा घेता येईल किंवा फॅमिलीला येऊन या ठिकाणी आईस्क्रीमचा खाण्याचा आनंद घेता येईल, अशी आपण या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे.
आज आमचे सहकारी मित्र खऱ्या अर्थाने एक कुशल असं नेतृत्व म्हणावं लागेल. व्यवसायाच्या माध्यमातून जुन्नर शहरामध्ये गेली अनेक वर्षापासून अथर्व इलेक्ट्रॉनिक्स आणि फर्निचर मॉलच्या माध्यमातून ग्राहकांना सुखसुविधा देणारं हे मॉल ज्यांच्या माध्यमातून सुरू झालं ते आमचे मार्गदर्शक सन्मान्य संजय शेठ वराडी साहेब यांनी आज कात्रज मिल्क पार्लर या आपल्या जुन्नर शहरामध्ये या कार्यक्रमाच्या निमित्ताने उद्घाटन प्रसंगी अनेक क्षेत्रातील मान्यवर मंडळींना आमंत्रित केलं. खऱ्या अर्थाने प्रथमतः संजय शेठ वराडी आणि त्यांच्या वराडी परिवाराच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करत असताना ग्राहकांच्या पसंतीला खरं उतरणारं प्रॉडक्ट म्हणजे आपलं कात्रज मिल्क पार्लर आहे. कारण की आपल्या शेतकरी बांधवांच्या दुधापासून तयार होणारं मिल्क असेल, त्याच्यानंतर दही असेल, ताक असेल, लस्सी असेल किंवा बटर मिल्क असेल, हे पदार्थ तरुण वर्गाला आवडणारे आहेत, ज्येष्ठ मंडळींना आवडणारे आहेत, महिला मंडळींना आवडणारे आहेत किंवा फॅमिली वर्गाला आवडणारे आहेत. आणि आपल्या जुन्नर शहरामध्ये कात्रज मिल्कचे प्रॉडक्ट एवढे काही मिळत नव्हते, परंतु संजय शेठच्या माध्यमातून आज हे पदार्थ श्री शिवछत्रपती महाविद्यालय जुन्नरच्या समोर असणाऱ्या अथर्व इलेक्ट्रॉनिक मॉलच्या शेजारीच त्यांनी सुंदर असं कात्रज मिल्क पार्लर सुरू केलेलं आहे. ग्राहक वर्ग अतिशय खुश आहे, कारण की आम्ही 2-4 दिवस पाहतोय ग्राहक येत आहेत आणि स्वतःहून विचारतायत चालू झालेला आहे का, चालू झालेला आहे काय. त्यामुळे संजय शेठला काळजी करायचे कारण नाही, आपला व्यवसाय हा वृद्धिंगत होणार आहे. आणि आपण जे नियोजन दरवेळेला चांगल्या प्रकारचं करता, भगवंत तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यश देणार आहे. मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करील संजय शेठचा व्यवसाय असाच वृद्धिंगत होत जावो ही पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.